भाजपातील शेकडो कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश अभय साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत निलंगा येथे केला प्रवेश स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमुळे सध्या पक्ष प्रवेशाचे सत्र चालू आहे याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत बाळासाहेब सूर्यवंशी हलकी तालुका शिरूर अनंतपाळ यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांसह अडीचशे चार चाकी गाड्यांचा ताफा काढून भाजपातून काँग्रेसमध्ये निलंग्यात जाहीर प्रवेश केल्याने भाजपाला मोठे भगदाड पडलं आहे निलंगा शहरातील बसवेश्वर मंगल कार्यालयात प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी शिरूर अनंतपाळ तालुकाध्यक्ष आबासाहेब पाटील देवणी तालुकाध्यक्ष अजित बेळकुणे जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील संजय बिराजदार सेलचे जिल्हाध्यक्ष डॉ अरविंद भातांबरे देवणी उपनगराध्यक्ष अमित मानकरी गोविंद सूर्यंशी विठ्ठल पाटील अंबादास जाधव रमेश मदरसे बाळासाहेब पाटील सुतेज माने ज्ञानेश्वर पाटील गंगाधर चव्हाण शकील पटेल प्रमोद भदरगे कारखाने युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष मदन बिरादार बालाजी वळसांगवीकर महेश देशमुख अॅडव्होकेट तिरुपती शिंदे ॲडवोकेट संदीप मोरे बालाजी गोमसाळे दिनकर बिराजदार आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान बाळासाहेब सूर्यंशी यांनी अडीचशे चार चाकी वाहनांमध्ये शेकडो कार्यकर्ते आणल्याने वाहनांच्या ताफ्यामुळे निलंगा शहरामध्ये चक्का जाम झाला होता यावेळी जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी निलंगेच्या आमदारांनी शहरासह निलंगा मतदारसंघातील विकास कामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत विकासाचे गप्पा मारणारे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी ग्रामदैवत नीळकंठेश्वर मंदिर जीर्णोद्वार कामातही भ्रष्टाचार केला असल्याचा घणाघाती आरोप केला तसे निलंगा नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार असल्याचा विश्वासही जिल्हाध्यक्ष साळुंके यांनी यावेळी व्यक्त केला